मतदान यादीमध्ये आपले नाव सर्च करण्यासाठी CEO Maharashtra type करावे, सर्च करावे. चीफ इलेक्टोरल ऑफिसर महाराष्ट्रावर क्लिक करावे आणि येथून आडव्या ज्या तीन रेषा आहेत त्याच्यावर क्लिक करावे आणि हे वोटर नेम सर्चवर क्लिक करावे. त्यानंतर असे आपल्याला पेज मिळते. याच्यावर तीन पद्धतीने आपण आपले जे वोटिंग इलेक्टोरल रोल आहे, म्हणजेच आपला मतदान करण्याचा नंबर जो आहे किंवा कुठे आला आहे, हे काढण्यासाठी आपल्याला तीन पद्धतीने आपण सर्च करू शकतो. एक नंबर आहे एपिक नंबर, म्हणजे आपला मतदाता क्रमांक. दोन नंबर आहे विवरणद्वारा, म्हणजे आपल्या नावाचे इनिशियल, आपले नाव, आपलं आडनाव टाकून आपण सर्च करू शकतो. आणि तीन नंबर आहे, जर आपल्या मतदान कार्डसोबत जर मोबाईल लिंक केला असेल तर त्या मोबाईलच्या नंबर वरून सुद्धा आपण सर्च करू शकतो. त्यासाठी आपण इथून आधी लँग्वेज सिलेक्ट करावे, त्यानंतर राज्य आणि मग आपला जो मतदान कार्डचा नंबर आहे तो सर्च करावा आणि हा कॅपेचा इथे टाकावा जसंच्या तसे आणि सर्च करावे. यानुसार आपल्याला आपले कार्ड, आपला केंद्र हे सगळे डिटेलमध्ये मिळून जाते. त्याच पद्धतीने जर तपशीलवरून सर्च करायचा असेल तर असे ओपन होते. याच्यामध्ये आपला राज्य, भाषा, त्यानंतर आपले पहिले नाव, आडनाव, त्यानंतर आपल्या जवळच्या नातेवाईकाचे पहिले नाव, आडनाव, आपली जन्मतारीख जर माहीत नसेल तर आपले वय, त्यानंतर लिंग, स्त्री पुरुष, त्यानंतर लोकेशन, आपला जिल्हा आणि आपला मतदारसंघ, असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जे आहे, म्हणजे विधानसभा कुठल्या क्षेत्रात आहे आणि ते टाकून कॅपेचा टाकून सर्च करावे. आणि शेवटची पद्धत आहे मोबाईलद्वारे. आपला मोबाईल जो आपल्या मतदान कार्डशी लिंक असेल तो मोबाईल नंबर टाकावा आणि खाली कॅपेचा टाकून सेंड OTP करावा. आपल्या लिंक्ड मोबाईलवर OTP येईल, तो OTP टाकल्यानंतर आपल्याला ते सर्च करता येणार आहे. अशा पद्धतीने आपण आपला मतदार नंबर आणि आपला कुठे केंद्र आलेले हे आपण सर्च करू शकतो.